मिरजेतील हजरत मिरासाहेब दर्ग्याच्या 651व्या उर्सानिमित्त मिरज शहर पोलिसांच्या वतीनं परंपरेनुसार मिरासाहेब दर्ग्याला गलेफ अर्पण करण्यात आला. पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी गलेफ अर्पण करण्यात आला. यावेळी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते.
मी किरण चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. आमच्याकडे मिरास बाबाचा दर्गा 651वा उरूस, त्यानिमित्तानं आज आम्ही जो पहिला मान चर्मकार समाजाला आहे आणि त्यानंतर पोलीस विभागाला आहे, तो आज आम्ही गलेफ अर्पण केलेला आहे मिराज बाबाच्या चरणी. आणि सर्व बंदोबस्त आणि सर्व लोकांना सर्व बंदोबस्त व्यवस्थित लावलेला आहे आणि मिराज बाबाच्या शुभेच्छा सर्वांना मिळाव्यात, सर्वांचा आशीर्वाद मिळावा याकरता आमच्यासाठी यांनी पुजाऱ्यांनी आमच्यासाठी प्रार्थना केली, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो, उरसाच्या शुभेच्छा देतो.